shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील सोन्याची जांभळे हा पाठ घेणार आहोत. एका गावात रामराव नावाचा एक बागायतदार होता. तो खूप श्रीमंत होता. कोणत्याही गोष्टीची त्याला कमतरता नव्हती, कशाची ददात नव्हती. असे असूनही तो सुखी नव्हता. स्वभावाने तो फार भित्रा होता. शकून अपशकुनावर त्याची श्रद्धा होती. पाल चुकचुकली किंवा टिटवी ओरडत गेली की तो घाबरे. त्याला वाटे आता काहीतरी वाईट घडणार. त्या गावातच नागू नावाचा एक भगत राहत होता. भगत म्हणजे मंत्रतंत्र जादूटोणा करणारा. भित्र्या रामरावाचा स्वभाव त्याने ओळखला. त्याला चांगला लुबाडता येईल अशी त्याची मनोमन खात्री झाली. एक दिवस रामरावाकडे जाऊन तो म्हणाला, धनी, तुम्ही कसल्या ना कसल्या काळजीत दिसता. माझ्या मंत्रानं तुमची सगळी काळजी मी दूर करीन. रामरावाला नागूचा आधार मिळाला. त्याला बरे वाटले. नागूला त्याने आपल्याकडे भगत म्हणून ठेवून घेतले. पाल चुकचुकली की नागू मंत्र म्हणून भंडारा फुंकी. घुबडाचा आवाज ऐकला की लिंबू कापून घरावर फेकी. उंबऱ्यावर कोणी शिंकले की लगेच दाराच्या चौकटीवर पाणी शिंपी. आपल्या मंत्राचा त्याने माराच सुरू केला. जिकडे तिकडे मंत्रच मंत्र. नागूने रामरावाला चांगलेच दिपवून टाकले. एके दिवशी या रामरावांची म्हातारी आई आजारी पडली. ही एक संधी चालून आली असे नागूला वाटले. त्याने मंत्रतंत्र सुरू केले. गंडेदोरे बांधले, अंगारे धुपारे सुरू केले. पण रामरावाची आई काही बरी होईना. मग एक मोठा यज्ञ करावा असे नागूने सुचवले. रामराव श्रीमंत होता. त्याने लगेच मोठा यज्ञ केला. खूप पैसा खर्च केला. या यज्ञात नागूने चांगलाच हात धुवून घेतला. पण या यज्ञाचा काही उपयोग झाला नाही. रामरावाच्या आईचा आजार वाढला आणि बिचारी त्यातच गेली. काही दिवस लोटले. नागू भगत रामरावाला म्हणाला, धनी, आपल्या परीनं करायचं ते आपण केलं, पण त्यांचं आयुष्यच तेवढं होतं, त्याला आपण तरी काय करणार? एक गोष्ट मात्र करायची राहिली. रामरावाने विचारले, ती कोणती? नागू म्हणाला, आपल्या हातून एक गोष्ट करायची राहून गेली. आई साहेबांना जांभळं खाण्याची इच्छा होती, पण त्यांची ती इच्छा काही पूर्ण झाली नाही. रामराव हळहळत म्हणाला, अरे नागू, दिवसच जांभळाचे नव्हते, मग जांभळं आणायची कुठून? कुठं मिळाली असती तर मी एकाला 10 नोकर सोडले असते, कुठूनही जांभळं आणून दिली असती. नागू म्हणाला, धनी, हे सगळं खरं, पण त्यांची इच्छा यात अडकलीय. त्यांना स्वर्गात शांती नाही मिळणार. पण यावर काय करू सांग, उपाय सुचव. धूर्त नागूने उपाय सुचवला. धनी, चिंता करू नका, उपाय आहे. सोन्याची जांभळं करा आणि या भक्ताला दान करा, म्हणजे ती आई साहेबांना पोचल्यासारखी होती. नागूने सांगितलेला उपाय रामरावाने लगेच अंमलात आणला. गावच्या सोनाराला बोलावले. चांगली टोपलीभर सोन्याची जांभळं कर असे तो त्याला म्हणाला. सोनार चतुर होता. त्याने नागूचा कावा ओळखला. भाबड्या रामरावाला यातून कसे वाचवावे हाच विचार तो करत राहिला. सांगितल्याप्रमाणे सोन्याची जांभळे घेऊन सोनार आला. तो म्हणाला, धनी, ही घ्या जांभळं, पण त्यांचा काही उपयोग नाही. आश्चर्याने रामरावाने विचारले, का रे बाबा, उपयोग का नाही? सोनार म्हणाला, काल रात्रीच आईसाहेब माझ्या स्वप्नात आल्या होत्या. त्या मला म्हणाल्या, माझी कंबर फार दुखते, त्यावर आधी औषध पाठवा. मी अन्नपाणी सोडलंय, मला जांभळं नकोत, आधी हा उपाय करा. रामराव चिंतेत पडला. त्याला धीर देत सोनार म्हणाला, काळजी करू नका, मी औषध तयार करतो. आज संध्याकाळी नागू भक्ताला घेऊन माझ्या घरी या. संध्याकाळ झाली. नागूला घेऊन रामराव सोनाराकडे गेला. लाल लाल तापवलेली सळी हातात घेऊन सोनार म्हणाला, ह्या सळीनं भक्ताच्या कमरेला मी चांगले डाग देणार आहेत. हे ऐकताच थरथर कापत भगत म्हणाला, बापरे, डाग! आणि ते कशासाठी? तापवलेली सळी घेऊन जवळ जात सोनार म्हणाला, भक्ता, तुला सोन्याची जांभळं दिली तर ती स्वर्गात आईसाहेबांना मिळतात ना? मग तुझ्या कमरेला डाग दिले तर आईसाहेबांची कंबरदुखी का थांबणार नाही? हा बाका प्रसंग ओळखून नागूने लगेच रामरावाचे पाय धरले. तो म्हणाला, धनी, पैशाच्या लोभानं मी आजवर फसवलं, मला माफ करा. यापुढं मी कोणाच्या वाटेला जाणार नाही. या प्रसंगाने रामरावाचे डोळे उघडले. खुळ्या समजुतीच्या मागे लागून आपण अकारण फसलो हे त्याच्या लक्षात आले. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.